नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज फॉर्च्युनरचं भव्य दिव्य मैदान संपन्न होतं आहे. आदतचे सेमी पळून झालेत आणि आता सेमीचा थरार आपला बघायला भेटणार आहे तो दुसरा सेमीचा. तर मित्रांनो, आज मागाशी अपडेट दिली होती बकासूर सेमी क्रमांक दोनमध्ये मित्रांनो पळणार आहे. तर या सेमीमध्ये बकासूर विरुद्ध कोण आहे? तर तास नऊवरती शाकीरभाईंचा राजा आणि कारोंड एक्सप्रेसची काही ही गाडी आहे. तर तास सातवरती मित्रांनो बावऱ्याची गाडी आहे. तसेच सेमी क्रमांक त्याच्यामुळे मित्रांनो बकासूर वर्सेस चिक्या भावाभावांची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तसेच सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या लखनचा छोटा भाऊ छोट्या लखनची गाडी आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो बाकी नंदींचे सेमी पोस्टमार्फत टाकतो. लाईव्हमुळे मित्रांनो संपूर्ण प्रॉब्लेम झाला नाही तर फास्ट अपडेट आपल्या चॅनलवरती असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.